अशी परिस्थिती ती आमची की दोन हजार सोळामध्ये पप्पांना कॅन्सर झाला होता.
हा. हम्म.
त्यामुळे म्हणजे आम- पैशांची कमी तर नव्हती, पण अं, त्या टायमाला आम्ही अशी मायनसमध्ये गेलो.
बरोबर.
पप्पांचं ऑपरेशन वगैरे केलं, कॅन्सर होता त्यांना, ब्रेन ट्युमर होतं.
हम्म. बरोबर.
असं काही मायनसमध्ये गेलो की लोकांकडे पैसे मागायला जातो त्या ऑपरेशनच्या टायमाला.
हम्म.
लोकांनी त्या टायमाला आम्हाला नकार दिला, ब- हे फेडतील कुठून, आपण पैसे देऊन त्यांना फेडतील कुठून?
हम्म. हम्म. बरोबर, बरोबर.
मग त्या टायमाला मला समजायला आलं, पप्पांची डेथ झाली होती दोन हजार वीस मध्ये.
हा. हा.
मग त्यांची डेथ झाली होती. ऑपरेशन वगैरे कर- केलं आम्ही बाहेरून, कुठे आईचं सोनं गहाण ठेवलं वगैरे ते करून सर्व केलं आम्ही.
बरोबर. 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 हा. हम्म. हम्म. हम्म.
नंतर असं ठे- ठरवलं की म्हणजे लोकांकडे आपण मदतीला गेलो तर आपण लोक मदत करत नाही. मग मग आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, आपल्याला जिद्द पकडावी लागेल.
बरोबर. हा. बरोबर. बरोबर. बरोबर.
आपल्या परिस्थिती बदलायची राहिली तर आपल्यालाच करावं लागेल.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
कोणी काही मदतीला येत नाही, एकट्यालाच उभं राहावं लागतं.
हम्म. हम्म. प्रिपरेशन म्हणजे आपण जेव्हा गरज आहे तेव्हा कोणी कामात पडणार नाही, तर आपण सध्या आपण स्वतःसाठी उभं राहायला पाहिजे.
बरोबर. कोणीच कामात येत नाही.
आपण स्वतःच्या जीवावर धंदा बनवू तेव्हाच काहीतरी बरं दोन पैसे कामात पडतील.
बरोबर. हम्म.
एकदम बरोबर आहे. मग <laughs> हा, हा.
लोक माझ्याकडे व्याजाने पैसे घ्यायला येतात, तुम्ही समजू शकता. अं,
बरोबर.